नमस्कार, स्वागत आहे आपलं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत फक्त 2 वाटी बेसन वापरून मऊ लुसलुशीत जाळीदार ढोकळा कसा बनवायचा, ते सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने आणि योग्य प्रमाण व अचूक पद्धत वापरून. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे आपल्याला सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे ढोकळा करण्याच्या अगोदर इथे आपल्याला एक मोठी कढई घ्यायची आहे आणि यामध्ये एक स्टँड ठेवायचा आहे. यामध्ये 2 ग्लास पाणी घालून हे झाकून वाफ येण्यासाठी असेच ठेवून द्यायचं आहे. यानंतर इथे आपण ज्या भांड्यामध्ये किंवा ज्या ताटामध्ये ढोकळा करणार आहोत त्याला तेल लावून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने आपल्याला हे तेल चांगले लावून घ्यायचं आहे. आता आपण हे ताट एका साईडला ठेवून देणार आहोत. आता यानंतर इथे मी 2 वाटी बेसन घेतलेलं आहे. आता आपल्याला हे बेसन चाळून घ्यायचं आहे. आता इथे आपण हे 2 वाटी बेसन चाळून घेणार आहोत. इथे मी हे हिरा बेसन वापरलेलं आहे. आता आपण हे बेसन चाळून घ्यायचं आहे. आता इथे मी दोन्हीही वाटी बेसन चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी 1 चमचा मीठ वापरलेला आहे. मीठ कमी जास्त तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. आता तेल घातल्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता इथे आपण ज्या वाटीने बेसन घेतले त्याच वाटीने इथे आपल्याला पाणी देखील वापरायचं आहे. सुरुवातीला इथे मी 1 वाटी पाणीमधील अर्धी वाटी पाणी यामध्ये घातलेलं आहे. पाणी घालताना यामध्ये आपल्याला एकदम असे ओतायचे नाही, नाहीतर हे जे बॅटर आहे ते खूप पातळ होऊ शकते. आता सुरुवातीला अर्धी वाटी घातल्यानंतर पुन्हा अर्धी वाटी पाणी आपण यामध्ये घालायचं आहे आणि पुन्हा एकदा हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी थोडे थोडे पाणी घालत इथे 1.5 वाटी पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता हे आपण चांगले मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये गाठी राहणार नाहीत. आता मिक्स करून झाल्यानंतर इथे आपल्याला 1 चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे आणि यावरती आपल्याला 1 चमचा लिंबाचा रस घालायचा आहे आणि हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे.
आता हे मिक्स करून घेतल्यानंतर इथे आपल्याला eno वापरायचा आहे. इथे मी इनोचे हे पाकिट पूर्ण यामध्ये घातलेलं आहे. आता eno घातल्यानंतर यावरती आपल्याला थोडेसे पाणी घालायचं आहे. इथे मी यावरती थोडेसे पाणी घातलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला हे मिश्रण या पद्धतीने फिरवत राहायचं आहे. पाहू शकता तुम्ही, आता इथे हे बॅटर या पद्धतीचे तयार झालेले आहे. तुम्हाला जर पीठ खूप घट्ट वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडेसे पाणी ॲड करू शकता. आता इथे आपण गॅसवरती कढई ठेवली होती, त्यावरतीच ताट ठेवलेलं आहे आणि यावरती आपल्याला हे बेसनचे बॅटर घालून घ्यायचं आहे. आता इथे मी हे संपूर्ण बॅटर या ताटावरती घालून घेतलेलं आहे. आता हे बॅटर यामध्ये ओतल्यानंतर इथे आपल्याला या ताटावरती झाकण ठेवायचं आहे. झाकणमधून वाफ जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता इथे आपल्याला मध्यम आचेवरती हा ढोकळा छान असा 20 मिनिटांपर्यंत वाफवून घ्यायचा आहे. एक 20 मिनिटांनंतर इथे आपण चेक करूयात ढोकळा इथे आपला शिजलेला आहे का नाही ते. सुरीला इथे बॅटर चिटकत नाही याचा अर्थ इथे आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. आता आपल्याला हा ढोकळा थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतरच इथे आपण हा ढोकळा काढून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही इथे ढोकळ्याला छान अशी जाळीवरती आलेली आहे. अगदी जाळीदार आणि मऊ लुसलुशीत ढोकळा इथे तयार झालेला आहे. आता इथे आपण हा ढोकळा कट करून घेणार आहोत. इथे मी मीडियम साईजमध्ये हा ढोकळा कट करून घेते. तुम्ही इथे तुम्हाला हव्या त्या साईजच्या पद्धतीने ढोकळा इथे कट करू शकता. आता इथे ढोकळा कट केल्यानंतर यावरती आपल्याला तडका घालायचा आहे. इथे मी तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये 1 चमचा जिरा, 1 चमचा मोहरी, थोडीशी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर आपण यामध्ये घातलेली आहे. आता हा सर्व तडका आपण या ढोकळ्यावरती घालून घेणार आहोत. आता इथे हा तडका आपण या ढोकळ्यावरती घालून घेऊयात. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने नक्कीच besan dhokla करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्हीसुद्धा हे योग्य प्रमाण आणि अचूक पद्धत वापरून ढोकळा नक्कीच तयार करून पहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.